स्वागतम सुस्वागतम. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये हनुमान जयंती, महात्मा बसवेश्वर जयंती आणि अक्षय तृतीये निमित्ताने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये महाप्रचंड ऑफर घेऊन आलेलं. ऑफर असलं तसलं नाही तर महाप्रचंड. आणि आमच्या एवढे या रेटमध्ये या क्वांटिटीमध्ये कोण जर दिला तर पंधरा हजार रुपये बक्षीस बिनधास्त आम्ही ठेवलेलं आहे. कारण आम्हाला छाती ठोकून खात्री आहे की या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. जत, सांगली, कोल्हापूर, पुणा, मुंबई, कर्नाटक, आंध्र प्रदेश, कुठं तुमचं हैदराबाद, कुठेही मिळणार नाही. या पद्धतीने आम्ही अनोखा ऑफर घेऊन आलेलो. मित्रांनो, आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कोणतंही एक शर्ट घ्या, एका शर्टवरती एक शर्ट फ्री. ही फक्त योजना आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्येच उपलब्ध आहे मित्रांनो. एक शर्ट घ्या, एक शर्ट फ्री, एक शर्ट घ्या, एक शर्ट फ्री, एक टी शर्ट घ्या, एक टी शर्ट फ्री. मित्रांनो, असंख्य व्हरायटी, असंख्य भरपूर असे व्हरायटी घेऊन आलेले आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये मित्रांनो. मित्रांनो, लग्न बस्ता संबंधित आपण भरपूर अशी व्हरायटी घेऊन आलेले मित्रांनो. अं, नवरीसाठी मित्रांनो आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये सुरतमध्ये एका ब्रँडेड कंपनीनं महालक्ष्मी टेक्सटाईल म्हणून एक मोठं मिल आहे मित्रांनो. त्या मिलमधून आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मित्रांनो पाच हजार शालू मित्रांनो, कुठेही एवढं व्हरायटी आली नाही आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये मात्र उपलब्ध मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय पाच हजार शालू आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध झालेले आहेत मित्रांनो. आणि नऊशे नव्याण्णवचं ही शालू घ्या मित्रांनो, नऊशे नव्याण्णवचं शालू फ्री. एक हजारचं शालू घेतलं तर एक हजारचं शालू फ्री, पाच हजारचं शालू घेतला पाच हजारचं शालू फ्री, दोन हजारचं शालू घेतला दोन हजारचं शालू फ्री, तीन हजारचं बेंगलोर सिल्क घेतला तीन हजारचं साडी फ्री. मित्रांनो, काहीही खरेदी करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये एक साडी खरेदीवरती एक साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कडून मोफत आहे मित्रांनो. नवरीची एक शालू खरेदी करा मित्रांनो, वरातीची साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मित्रांनो अगदी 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 मोफत म्हणजे मोफत मिळवा मित्रांनो. आणि ही ऑफर फक्त आजपासून ते मित्रांनो तीस एप्रिल पर्यंत ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. कायमस्वरूपी ही ऑफर नाही आहे मित्रांनो, आजपासून ते तीस एप्रिल पर्यंत ही ऑफर आहे. अक्षय तृतीया म्हणजे मित्रांनो आपल्या मराठी आपल्या ह्याच्यातून साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, आपल्याला माहित असेल मित्रांनो. आणि आपल्या या सागर बाहुबली कलेक्शन प्रचंड असे भरपूर व्हरायटी घेऊन आलेले मित्रांनो. या आपल्या मराठी आणि आपल्या या मुहूर्तावरती मित्रांनो एक वस्तू कुठलीही खरेदी करा मित्रांनो, एक वस्तू खरेदीवरती एक वस्तू फ्री आहे. म्हणजे मित्रांनो कोणते शालू खरेदी करा, नवरदेवाचं ब्लेझर खरेदी करा, शर्ट खरेदी करा, जीन्स खरेदी करा, रेग्युलर घालायचे लहान मुलांचे मोठ्यांचे सर्वांना म्हणजे सर्वांना मित्रांनो ऑफर घेऊन आलेले. आणि या रेटमध्ये मित्रांनो जतमध्ये नाही तर कुठल्याही महाराष्ट्रात कुठला मायकाला जरी या रेटमध्ये दिला तर मित्रांनो बाहुबली कलेक्शनमध्ये पंधरा हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. आजच आपल्या बाहुबली कलेक्शनला भेट द्या मित्रांनो.
मित्रांनो, आयर साडीमध्ये तीनशेचं साडी खरेदी करा, एक तीनशे साडी मोफत मित्रांनो. चारशे साडी करा खरेदी करा, चारशे साडी ख- मोफत मित्रांनो. पाचशेची साडी खरेदी करा मित्रांनो, पाचशे साडी मोफत. सहाशेची साडी खरेदी करा मित्रांनो, सहाशेची साडी खरेदी खरेदी करा मित्रांनो, सहाशे साडी मोफत. आपल्या अं, पावी पाहुणे मंडळीसाठी मित्रांनो साधी साडी दिला म्हणून प- बहुतेक पाहुणं नाराज होऊन जातात मित्रांनो. त्या नाराज होऊ देऊ नका मित्रांनो. फक्त बाहुबलीला आज व्हिजिट करा, आवडलं तर खरेदी करा, नाही आवडलं तर मित्रांनो पंधरा हजार बक्षीस आपल्या बाहुबलीकडून ठेवण्यात आले मित्रांनो. बिंदास्त छाती ठोकून सांगतोय मा मित्रांनो, एवढ्या रेटमध्ये एवढ्या क्वांटिटीमध्ये कोणीही देणार नाही मित्रांनो. मी फक्त माझ्या बंधू भगिनी मित्र परिवारासाठी ही ऑफर घेऊन आलेला मित्रांनो. आज आपलं सागर बाहुबली कलेक्शन तुमच्या सहकार्यानं, तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यांना, तुमच्या आशीर्वादांना आज मी मित्रांनो आपलं बाहुबली कलेक्शन उभा आहे मित्रांनो. तुमचं साथ मला आयुष्यभर पाहिजे, यासाठी मित्रांनो हे दहा दिवस मी माझ्या सर्व ग्राहक बंधू भगिनींसाठी मित्रांनो हे ठेवलेलं ऑफर रात्रंदिवस विचार करून मित्रांनो हे सर्व मालाचा स्टॉक आम्ही नवीन मागवलेला मित्रांनो. आजच व्हिजिट करा मित्रांनो. मित्रांनो, लहान मुलींसाठी खास करून ऑफर दोनशे नव्याण्णव रुपये मित्रांनो. टॉप आणि पॅन्ट दोनशे नव्याण्णव, छाती टोकून सांगतो मित्रांनो, कुठलाच मायकाला देऊ शकत नाही मित्रांनो. दोनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव वरती एक दोनशे नव्याण्णव फ्री मित्रांनो. तीनशे नव्याण्णव मित्रांनो, तीनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव फ्री मित्रांनो. दोनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव वरती दोनशे नव्याण्णव फ्री मित्रांनो. असे भरपूर व्हरायटी आहे मित्रांनो. दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव मित्रांनो. आपण पाहू शकता जीन्सवरचे टॉप दोनशे नव्याण्णव रुपयावरती एक दोनशे नव्याण्णव फ्री मित्रांनो. काहीही खरेदी करा मित्रांनो, दोनशे नव्याण्णव फ्रॉक वरती दोनशे नव्याण्णव फ्री, तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, काहीही खरेदी करा मित्रांनो. आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये एक खरेदी करा, एक मोफत मिळवा मित्रांनो. आमच्या भगिनीसाठी सागर बाहुबली कलेक्शन मध्ये खास करून ऑफर आणलेला आहे. एक टी शर्ट खरेदी आहे दीडशे रुपयाच्या एका टी शर्ट वरती दीडशे रुपये टी शर्ट फ्री, दोनशे रुपयाच्या टी शर्ट वरती दोनशे रुपये टी शर्ट फ्री, दोनशे रुपयाच्या कुर्तीवरती दोनशे रुपये कुर्ती फ्री, तीनशे रुपयाच्या कुर्तीवर तीनशे रुपये कुर्ती फ्री. सर्व चिकन कुर्ती आपण पाहू शकता, एकापेक्षा एक व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध झालेला आहे. आमच्या भगिनीसाठी सेट मध्ये टॉप, ओढणी, ओढणी पॅन्ट फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. या रेटमध्ये कोणीच देऊ शकत नाही भगिनीनो. आपल्या बाहुबली कलेक्शन मात्र हे उपलब्ध आहे. काही खरेदी करा, चारशे नव्याण्णव वरती चारशे नव्याण्णवचं फ्री, पाचशे नव्याण्णव वरती पाचशे नव्याण्णव फ्री, सहाशे वरती सहाशेचं फ्री. सेट कोणतेही खरेदी करा, एक सेट वरती एक सेट खास करून आपल्या बाहुबली कलेक्शन करून अगदी मोफत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल सीआरएम म्हणजे मोठं ब्रँड. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये सीआरएम कापड फक्त आणि फक्त मित्रांनो एकोणनव्वद रुपये मीटर. आजपासून ते फक्त तीस एप्रिल पर्यंत ही ऑफर ठेवण्यात आली मित्रांनो. कोणतेही काहीही खरेदी करा, एकोणनव्वद रुपये मीटर सीआरएम दोनशे वीस रुपये घेऊन या आणि एक शर्ट पीस फक्त दोनशे वीस रुपये सीआरएम या रेटमध्ये कुठलाही मायकालाल देणार नाही मित्रांनो. आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध, आजच भेट द्या मित्रांनो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.